हाय, हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी आरती बनसोड. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती मनापूर्वक स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आमचं व्हिडिओ शेअर करणार आहे, आमचं 2 BHK rented house. खूप दिवसापासून वाटत होतं हा व्हिडिओ शेअर करावा, पण मला वेळ मिळाला नाही. पण आता आमचं 2 BHK जसं आहे तसं मी तुम्हाला ते शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्याशी असेच कनेक्टेड राहा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मग बघूयात. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चला तर मग आमच्या घराची होम टूर करूयात. पहिलं तर हा आमचा हॉल आहे. खूप मोठा हॉल आहे हा आमचा. आणि याच्या डाव्या बाजूलाच आमची बाल्कनी आहे आणि इथे आमचा की होल्डर आहे. इथे अगोदर आम्ही चाबी इकडे तिकडे ठेवत होतो, तर ती हरवत होती आणि त्यामुळे म्हणून मी इथे की होल्डर लावले. आणि इथे अशी छोटीशी पिशवी ठेवली, मला बाहेर जायला लागते तर. आणि इथे स्कूल बॅग ठेवली आहे चिऊची आणि आमची ऑफिसची पण बॅग आहे. हा आहे आमचा सोफा. याला 8 वर्ष झालीत. हा सोफा आम्ही आमचं लग्न झालं होतं तेव्हा घेतला होता. आणि हे गौतम बुद्धाची फ्रेम लावलेली आहे. ही पण आम्हाला मॅरेज ॲनिव्हर्सरीला गिफ्ट दिली होती. असं समोरासमोर गौतम बुद्धाची फ्रेम लावल्यानंतर घरात प्रसन्न वाटतं. आणि इथे बघताय, वाफाऱ्याची मशीन ठेवली आहे मी. कधी कधी गोलूमोलूला, चिवला सर्दी खोकला झाला तर आम्ही घरीच वाफारा देतो या मशीनने. तुम्ही बघू शकता, माझे गोलूमोलू पण खूप छान खेळत आहे. ते असे छान खेळत होते म्हणून मला शूट करायला मिळालं, नाहीतर मला शूट करता येत नाही. नाहीतर कधी कधी खूप अवघड होते दोघांना सांभाळणं. इथे बघताय, हा जो दरवाजा, इथे बाल्कनी आहे, ते मी दाखवते तुम्हाला. आणि ही माझी मशीन एक्सरसाइज करायची. मी सकाळी दररोज याच्यावर मशीनवर एक्सरसाइज करत असते पोट कमी करण्यासाठी. आणि ही बघा, ही आमच्या घरची गिरणी आहे दळण दळायची. आणि इथे माझ्या चिऊचा फ्रेम ठेवलेला आहे मी. हे जेव्हा 2-2.5 वर्षाचे तेव्हा मी हिचा फोटो काढला होता. ही चिऊ म्हणजे माझी मोठी मुलगी आणि त्यानंतर जे लहान भाऊ म्हणजे गोलूमोलू.
इथे बघताय तुम्ही, दोन पिगी बँक ठेवले मी. एक माझ्या चिऊचा आहे आणि दुसरा माझा. आणि इथे शिलाई मशीन पण ठेवलेली आहे. हे मी शिलाई मशीन पण काम करत असते कधी कधी. आणि आता गोलूमोलूमुळे मला जास्त शिलाई काम होत नाही. आणि हा जो TV आहे भरपूर मोठा आहे आणि हा आम्ही लग्नानंतरच घेतला होता. याला जवळपास 8 वर्ष होत आहे. आणि त्यानंतर आम्ही असे भिंतीला फोटो चिटकवले. हा माझा, हा माझ्या फॅमिलीचा आणि ही माझी छोटी चिऊ. <laughs> घड्याळ पण लावली. आणि हे मेशोवर ऑनलाईन फ्रेम घेतले होते मी फ्लॉवर पॉटचे, कारण मला खूप आवडले होते. तर असंच घरामध्ये डिझाईन वगैरे छान दिसते म्हणून घेतला होता. आणि इथे बघताय असं टेबल ठेवला आहे. हा टेबल प्लास्टिकचा आहे आणि हा पण आम्ही ऑनलाईनच घेतला होता. तर याचा उपयोग म्हणून चिऊ याच्या स्टडी करत असते. त्यानंतर असं बघू शकता तुम्ही, असं इकडे तिकडे पसारा पडलेलाच असतो आमच्या घरी, कारण आमच्या घरचे दोन महाराज आहेत, ते पसारा करत असतात. त्यांचं असंच दिवसभर चालू राहते, पसारा करणं, पसारा पाडणं. आणि मी पण आवरतच राहते नुसतं. बघू शकता तुम्ही गोलू कसा रडते पसारा पाडून. त्यानंतर ही आमची बाल्कनी, हॉलमधली बाल्कनी आहे. तुम्ही व्ह्यू बघू शकता किती छान दिसतोय. हा आहे आमचा किचनचा एरिया. किचनच्याच बाजूला आमची कॉमन बाथरूम आहे. ते बघू शकता, त्याला लॉक नाही आहे, कारण इथे आमच्या अगोदर पण भरपूर लोक राहिलेले आहे, तर त्यांनी हे सगळं काम केलं होतं. इथेच बाजूला बेसिन पण आहे आणि इकडे किचन आहे आमची. छोटीशीच किचन आहे. मग बाकीच्या रूमपेक्षा किचनचा एरिया खूपच छोटा आहे, त्यामुळे इथे खूप पसारा आहे. म्हणजे मला इथे काही ॲडजस्ट करता नाही येत किचनमध्ये. मग आम्ही असे रॅक वगैरे लावले. त्यानंतर मला इथे पोळी वगैरे पण करता नाही येत व्यवस्थित. पोळी पाट अजिबात मावत नाही. पोळी करताना खूप त्रास होते. तेच असे भांडे घासून वगैरे ठेवून द्यावं लागते, कारण इथे खूप सारा पसारा मावत नाही. इथे खूप ॲडजस्ट करावं लागते मला किचनमध्ये. त्यानंतर मी इथे अशी छोटीशी रॅक लावलेली आहे भांडे वगैरे ठेवायला. इथे लगेच भांडे घासून लगेच वरती ठेवता येते. त्यानंतर त्यालाच अटॅच आम्हाला छोटीशी बाल्कनी आहे किचनमध्ये. हे बघा, हे आम्ही असं इथे वॉशिंग मशीनचा प्लग वगैरे, इथे वॉशिंग मशीन पण ठेवता येते. आणि आमच्याकडे वॉशिंग मशीन आहे. <laughs> आम्ही ही लग्नाच्या नंतरच घेतली होती. याला पण 8 वर्ष झाले. ही मशीन फुल्ली ऑटोमॅटिक मशीन आहे. याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायची गरज नाही. पूर्ण कपडे पिळून वगैरे मिळते. आणि हा व्ह्यू बघू शकता तुम्ही, किचनच्या बाल्कनीचा व्ह्यू आहे.
खूप छान व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता. पण इथे खाली बघितल्यावर भीती पण वाटते, कारण आम्ही 11व्या फ्लोअरला राहतो, त्यामुळे असं खाली बघितल्यावर थोडी भीती वाटते. पण जास्त करून ही बाल्कनी आम्ही बंदच ठेवत असतो. त्यानंतर तुम्ही बघू शकता, ही आमची पहिली बेडरूम आहे. इथे आम्ही आमची देवपूजा ठेवली. ते छोटंसं आमचं बौद्ध विहार आहे. इथे आम्ही छान गौतम बुद्धाची मूर्ती ठेवली होती, पण आमच्या गोलू मोलूनी तोडून टाकली ती. त्यामुळे तिथे नंतर दुसरी मूर्ती ठेवलीच नाही. फोटोचाच पूजा वगैरे करतो आम्ही. त्यानंतर इथे चिवच्या पप्पाचे असे कॉर्नरला कपडे लावले, वरती दोरी पण लावली. इथे पाऊस येत वगैरे आला तर घरातच आम्ही कपडे वाळवते. त्यानंतर इथे बोर्डजवळ आम्ही चिवचं औषध ठेवत असतो. आणि हा मोलूचा पाळणा आहे. इथे मोलू झोपत असतो, कारण एकत्र दोघांना झोपता नाही येत. एकामेकांना उठवतात ते दोघं पण. त्यामुळे आम्ही दोघांचे अलग अलग पाळणे ठेवलेले आहे. आणि ही आमची दुसरी बेडरूम आहे. इथे बघा गोलू कसा खेळत आहे. त्याला खिडकीमध्ये खेळायला खूप आवडते. असं काही बाहेर वाहनं जात राहतात तर तो त्याला बघत असते नुसतं. आणि ते पण खिडकी ओपन करून पाहिजे त्याला. पण आम्ही त्याला जास्त वेळ तिथे खेळू नाही देत, खिडकी बंद करून खेळू देतो, जेणेकरून त्याला खेळता पण येईल आणि तो रडणार पण नाही. हा तुम्ही व्ह्यू बघू शकता, आमच्या सोसायटीच्या बाहेरचा व्ह्यू आहे, गेटजवळचा. आणि आजूबाजूला कंपन्या वगैरे आहेत. आणि आमच्याकडे इथे असं बिल्डिंगच्या बाजूलाच रोड आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आमचा दुसरा पहिला मुलगा माझा मोलू, तो पण आला तिथे खिडकीजवळ खेळायला, कारण त्याला पण बघायचं होतं बाहेर. सेम याच्यासारखंच याला पण खेळायचं असते. त्यामुळे हे कधी कधी दोघं खेळतात, कधी एकटं खेळतात. असं ह्या दोघांची मस्ती चालूच राहते इथे खिडकीजवळ. कधी कधी भांडणं पण होतात, मला पहिले मला बघू दे, नंतर तो म्हणते मला बघू दे. असं ह्या दोघांचं दररोज चालूच राहते. त्यानंतर तुम्ही बघू शकता आमच्या बेडरूमला असं छोटंसं सज्ज आहे वरती. तिथे आम्ही थोडंफार सामान ठेवलं आहे आमचं, जे आम्ही यूज करत नाही ते. आणि इथे कपाट पण आहे. आणि इथे बाजूलाच आम्ही असं कपाट लावलं आहे. आणि इथे तुम्ही फोटो बघू शकता, माझे डोहाळ्याचे फोटो आहेत हे. त्यानंतर इथे अटॅचच आम्हाला टॉयलेट बाथरूम आहे दुसऱ्या बेडरूमला. तुम्ही बघू शकता टॉयलेट बाथरूम. इथे छोटीशी बेसिंग पण आहे. इथे ब्रश वगैरे पण करता येते. आणि इथेच आमची होम टूर संपलेली आहे.